हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? बरे आहेत ना? मस्त आहात ना? मला माहिती आहे तुम्ही मस्तच असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आफ्टर सो लाँग, पुष्कळ दिवसानंतर मी व्हिडिओ केले आणि त्याच्यामागे रिझन्स आहेत, पुष्कळ मोठे मोठे रिझन आहेत, तर ते मी तुम्हाला सांगेन, पण मला दररोज व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहे. सो जीवन हे <laughs> काय म्हणतात बाबा, आजकाल यूट्यूबमध्ये काय, जीवन हे एकदाचंच आहे, त्यासाठी मन मन मारू काय मन मारून नाही जगायचं, मन भरून जगा असं यूट्यूबमध्ये पुष्कळ होत आहे. त्यासाठी मी पण बोलते की हे जीवन एकदाच आहे, तर मन मारून जगू नका, मन भरून जगा. तर आज मी एक दोन तीन लोकांचा व्हिडिओ म्हणजे बघितला होता, काही दिवसांपासून बघते मी, पण मी त्याच्यावर काही म्हणजे हे नाही, व्हिडिओ बनवत नाही आहे. पहिला एक व्हिडिओ मी घुशीचा बघितला, घुशीचा व्हिडिओ बघितला आणि घुशी फिरायला गेली होती आणि एवढी नाटकं केली होती घुशीने की मी फिरायला चालले, तुम्ही कमेंट करा की मी कुठे फिरायला चालली म्हणून. तर तिला माहिती होतं की लोकं अंदाज देणार आणि 1000वरती म्हणजे जेवढे मोठे आहेत सबस्क्रायबर, कोण कोण गेस करेल आणि लागला निशाणा. सबस्क्रायबरचे कमेंट जे होते 1Kवर गेले आणि घुस एवढी आनंद म्हणजे कमेंट असं करा म्हणतात नाही लोकं, का करतात? जेवढे कमेंट येणार आणि जेवढं लोकं कमेंट करणार तेवढा तो व्हिडिओ पुढे जाणार, हे तिला माहिती आहे. त्यासाठी सगळं हे केलं त्या बाईने आणि सगळं गेम रचला, लोकांना उल्लू बनवलं. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ बघितला मी ते घुशीचा, की घुशी परत मुंबईला आलेली आहे आणि खरोखर त्या घुशीचं जे आहे, घुशीचं मला विचित्र वाटतं की ती नाही, घुशीचं कामच तसंच असतं की ती अंधारामध्ये काळखामध्ये येते. ठीक आहे. ती काय सगळं कुरतडते आणि खरोखर लोकांना पण वाटतं की तिने बोर केलं आणि त्यांच्या तोंडामधून आलंसुद्धा की जेव्हा त्यांचं लास्ट ट्रिप झालं तेव्हा ती जो गाईड करणार असतो त्याला पण ती बोलत, अभी तो तुम सोच रहे हो की अच्छा बला टली हो, तुमच्या तोंडामधूनच येतं की बला टली. म्हणजे त्या गाईडला एवढं इरिटेट केलं असेल ह्या लोकांनी की ह्या लोकांनाच वाटतंय. त्याच्यानंतर तिथे एक माणूस होता, त्याने पण म्हटलं बरोबर, उंदीर माता की जय, काय उंदीर मामा की जय, घुशी की जय असा बोलला तो. तर मला एवढं <laughs> म्हणायचं आहे की त्याला पण माहिती आहे की ही पण घूस आहे <laughs> आणि लोकं बरोबर समजतात, म्हणजे लोकांना समोरचा व्यक्ती तो की की करतो ना, तो घुसच असतो, तसं आहे. बाकीचं काय नाही मित्रांनो. आता मला जरा दादाची पट्टी खरडपट्टी घ्यायची आहे. तर मी परवाशी एक व्हिडिओ बघितला, दादाच्या घरी कुत्रा आजारी होता. मला सांगा मैत्रिणींनो, जर ह्याच्या घरी ते पत्राष्टीमध्ये गेस्ट लोक येतात आणि ते कुत्र्याच्या अंगावर एवढे किडे आहेत. त्याच्या अंगाला म्हणजे ते म्हणतात ना, छोटे छोटे किडे पडले होते. किडे म्हणजे ते उवासारखं असतं ना, हां, बग्स बग्स म्हण ते काहीतरी असतं, ते कुत्र्यांच्या अंगावर होतं. तर ते याच्या प्रमाणाच्या बाहेर झाले होते. त्याच्यामुळे त्या कुत्र्याच्या शरीरामध्ये ब्लड सेल्स कमी झाले होते आणि पुष्कळ तो रिस्कमध्ये होता. तो कुत्रा खात नव्हता, पित नव्हता आणि ह्याने कितीतरी दिवस झाल्यानंतर त्याला नेलं. ॲक्च्युली न्यायला पाहिजे होतं स्टार्टिंग स्टेजला, पण त्याने नेलं लास्ट, जेव्हा म्हणजे प्रॉब्लेम जास्त हे झाला, त्याच्या अंगामध्ये त्याला दिसलं असेल ना. आणि मला सांगा, सीझनचा टाईम होता तेव्हाच बायको माहेरी जाते आणि बरोबर हे म्हणजे मला माहितीच होतं ती जाणार आहे, पण त्याच्या अगोदरसुद्धा गेली होती काही टाईम अगोदर. आणि घरी त्या म्हातारीची तब्येत बरी नाही आहे, दादाच्या आईची तब्येत बरी नाही आहे, तरीसुद्धा तिच्या अंगावर तिला चपाती करवल्या, तिच्याकडे काय काय करवलं. आणि घरात म्हणजे कामवाल्या बाई येत नाही आहे तर दुसऱ्या आल्या, म्हणजे हे सगळं खेळ. आता झोपडा स्टे आहे तुमचा, तुम्ही करत आहेत, फक्त आईला हसायला ठेवलं आहे तिथे आणि बाहेर झुल्यावर बसायला, म्हणजे लोकांनी अट्रॅक्ट व्हायला पाहिजे. जसं बोलतात ना ते असं काही स्टॅच्यू ठेवतात तर त्याच्याने मनी फ्लो येतो, तसं तो तुझी आई तो स्टॅच्यूसारखा आहे, तिला दाखवला तर तुझ्याकडे पैसा येतो. समजलं का? दुसरा आज विषय, मी एक व्हिडिओ बघितला आणि माझं एवढं डोकं संतापलं ना, मी तुम्ही सांगू नाही शकत. त्याच्या अगोदर मी हे कुत्र्याचा विषय मी म्हणते, डॉग्सचा जो आहे त्यांच्या घरी स्ट्रीट डॉग येतात, तर ते पिल्लं टाकलेली आहे, बरोबर. आणि त्या डॉग्सचं हा जेव्हा त्या क्लिनिकमध्ये घेऊन गेला तर त्याने औषध दिलं, त्याचं ब्लड टेस्ट केलं, सगळं केलं. ब्लड टेस्ट केल्यानंतर हा जो आहे मंद, हा मंद म्हणतो, या इकडे या, इथे या चेकअपला. अरे ते डॉक्टर म्हणजे डॉग्सचा डॉग आहे तो, त्याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. डॉग्सला हे करायचं आहे ना की माणसाचा? नाही, तुझ्यामध्ये तो एक आहे गुण, ठीक आहे ना, मी नाव नाही सांगणार, तुझ्यामध्ये तो गुण आहे आणि त्याच्यामुळे तू तसा म्हणतो की या इथे या. मग तू पण दोन इंजेक्शन घेऊनच निघायला पाहिजे होतं. लोकांना तू बावलट समजलं काय रे? क्लिअर सांगायचं. जर एखादा माणूस तुझा व्हिडिओ नवा पाहत असेल तर सांगायचं हे पेट क्लिनिक आहे. मग तू पॅट पण बोलतो ना, पेट पण नाही बोलतो, पॅट बोलतो तू, आणि तुझं पेट तर पुढे आलेलं आहे, बरोबर आहे की नाही? <laughs> त्याच्यामुळे तू पेट बोलतो की पॅट बोलतो म्हणून लोकांना समजणार नाही. तर ते होतं डॉक्टर, ॲनिमल डॉक्टर. आणि जर तुमच्या डॉग्सला तब्येत बरी नसेल तर इथे घेऊन या असं म्हणायचं, तुम्ही या नाही म्हणायचं, तुमच्या डॉगला घेऊन या. अरे अशिक्षित माणूस, आज तुझा व्हिडिओ बघितला ना तर माझं डोकं सटकलं. तुला कोण म्हणतं रे यूट्यूबर? तू काय पागल बिगल आहे का रे? हां, आणि काय ते असं काय त्यांनी हॉटेलमधून चिकन बिर्याणी आणली, प्लेटमध्ये टाकली, म्हणतो सर्विंग अशी करायची. म्हणजे ह्याला वाटलं होतं हा सगळं ह्याने गिळायचं, म्हणजे ह्यानेच खायचं, म्हणजे ह्यालाच आहे असं वाटलं होतं. बिचारा तो पोरगं बसलं आहे, त्याला द्यायचं नाही. त्या पोराला तर मी बघते ना, त्याला हॉटेल बिटेलमध्ये नेतात तेव्हा कसं देतात त्याला.
त्याच्या आजोबाने आणलेली बिर्याणी सर्विंग प्लेट त्याच्या प्लेटमध्ये टाकायला पाहिजे होती आणि तू घ्यायला पाहिजे होतं रे बालवाटा. असं नसतं. दुसऱ्यांच्या घरी गेला ना, स्वतःचं राज नाही दाखवायचं, दुसऱ्यांच्या घरी अवकादीमध्ये राहायचं असतं आणि ती तू विसरला. गाडीमध्ये मागे बसायला गेला, म्हणतो मला होत नाही. का? तू बाई माणूस आहे ना म्हणून. बाई माणसांना मागे बसत नाही, कारण जंप होतं, पाठीला बिटीला दुखतं. आणि या बाई माणसाला काय दुसऱ्यांचं म्हणजे बाहेर जो शॉर्ट काढायला. तो मुलगा बघ, तो स्कूटरवर जात होता ना, अभ्यास करत होता, तुझ्यासारखा नाही कॉपी पेस्ट केलेला. तुझे ड्रायव्हिंग करत जात होता ना त्या स्कूटरवर, तो पोरगा त्याच्या बाई बापाबरोबर जाताना बुकमा ना असं वाचत होता. आणि तुझं केलं असतं ना तर तू चांगल्या ठिकाणी कामाला असता ना की फालतूगिरीचे झोपडीमध्ये बासी मिरची आणि सगळं दिलं असतं. आमचा आमरस, आमचा आमरस, काय आमचा आमरस? तूच केला का तो आमरस? आमचा आमरस तुमच्या इथे विकतो असं बोला ना. आमचा आमरस, तुझा आमरस काय माहीत तू कसा असतो, काय माहीत तुझा आमरस. बायकोला दिला असेल. <laughs> मोठी बघा, मोठी बघा बिल्डिंग. अरे आता शिवी घालणार होती पण काय बोला, यूट्यूब आहे, बोलू नाही शकत. मुंबईमध्ये बिल्डिंग असतात रे, तू पण राहत होता ना रे अडाणी, पण तू त्या झोपडपट्टीमध्ये राहून आहे ना, तुझी जी बुद्धी आहे ना ते झोपडपट्टीसारखी झाली. झोपडपट्टीसारखी छोटी छोटी गल्ली गल्ली असते ना, तसं झालं आहे तुझं ठोकं. तो विषय सोडा, आता मेन विषय. मी एवढी भडकली आहे ना, मला असं वाटलं की समोर असते ना मी दोन चपाटी मारल्या असत्या. का तर हा आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा घरामधून बाहेर निघाला तर तो बायकोला काय बोलला की माझे चप्पल ना, मला चप्पल आण, मी ना ते टिक इथून आणलेलं आहे म्हणे. कुठे त्याच्या गाव ते कुठलं आहे ते सडेलं गाव ठटनागिरी, तिथून आणलेलं म्हणे त्याचं ते चपला. आणि अशी चपला त्याने बाहेर अशी उचलून आणल्या अशा असं. तो म्हणतो चपलाने काय देवाने चपला नमस्कार केला की चपलाने देवाला. अरे त्या चपलाने दोन हाणायला पाहिजे तुला. अक्कल आहे का रे? तुला बोलता येतं का? तू यूट्यूबर आहे का? वर्स्ट यूट्यूबर इन the काय आहे ते. फक्त ते झालेलं आहे तुझ्या त्या आईचा आजारपणामुळे लोकांना दाखवून दाखवून झालेलं आहे आणि तुझ्या ताईची मेहरबानी. दोन त्या चपलाने तुला ते देवाने द्यायला पाहिजे. का का द्यायला पाहिजे? कारण तू म्हणतो ते चपलाने ना देवाला नमस्कार केला की देवाने चपलाला नमस्कार केला. तुला अक्कल आहे रे? काय शिकलाय तू? तो स्कूटरवर जात होता ना, मागे बसला होता ना पोरगा, तसं तू वाचायला पाहिजे होतं बावलट माणूस. हे फालतूगिरी आहे ना, असं लोकांना पसंत नाही पडणार बरं का. ते जरा आहे ते काय शिस्तीत राहा, नाहीतर लोक तुझी बरोबर मागे लागतील. अक्कल नाही बाई माणसाला. म्हणतो मला मागे बसता येत नाही. हो, बाई माणूस आहे ना, याला पुढेच बसायला पाहिजे. नशीब त्या ड्रायव्हरवर कॅमेरा नाही ठेवला. ह्याला तर कुठला ड्रायव्हर घेतच नाही. म्हणतात ये ये बाई माणूस आहे, इसको मत लो, ये वो टाईप आहे असं. त्यासाठी तुझे बायको बोलत होती ना फोनवर की आमचे दोन कॅन्सल झाले का? कारण त्यांना माहिती आहे की हा तसलाच आहे म्हणून, बाई माणूस त्या टाईपचा आहे. <laughs> तसं बाकीचं काय नाही माहिती. व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि बाय बाय.